टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
Hello sir, Sachin Bhaiya Pawar बोलतो ना सर?
हा बोला. हो हो.
सर मी महेश उबाळे बोलतो सर, धाराशिवरून,
बर.
उमरगा तालुक्यातून बोलतोय.
बर.
ते सर मला इथं मी 5 दिवस काम केलं होतं एक पुण्यामध्ये काम करतो होतो मी.
हं,
मग तिथं 5 दिवस काम केले आणि मी माझा मित्र पण काम केले तिथंच,
हं,
दोघं पण काम केले. त्याची पेमेंट केलेत आणि माझी पेमेंट नाही केलेत आणि दोघं पण एकदा सोडलेले काम आम्ही.
हं. तुमची का बरं करत नाही? का बरं करत नाही तुमचे पेमेंट?
काय सर, काही विषय कळना गेलाय त्यांचा मला. त्यांनी म्हणते तू राजीनामा दिलास का, हे दिलास का? आणि मी त्यांना विचारलो की ते माझ्या मित्रानं कुठं राजीनामा दिला तर त्यांची कसं काय केलं तुम्ही सर पेमेंट म्हणलं.
हं, हं,
आणि मी अचानकच गावी गेलो होतो.
हं,
असा विषय सर, त्यांनी मला म्हणते तुझ्याकडे मॅनर्स आहेत का बोलायचं हे ते विषय मला असं बोललेत वाकडं ते.
हं, हं.
मी म्हणलं सर मॅनर्सचं काय सर, तुम्हाला व्यवस्थितच बोलायला आहे सर. माझं आणि मित्राचं दोघं एकसाथच झालेलं जॉईनिंग आणि गावातलेच आहेत आम्ही, किल्लारीजवळ गाव आहे आमचं, तिथंच राहतो आम्ही.
हां. बर.
ते सर काय रिप्लाय देत नाहीत. आता फोन लावलं तर म्हणतात माझ्या मित्राला सांगितलं तू एक या, तर तो मित्र म्हणला बोललोय सरांशी, त्या उद्या येतील म्हणले.
बर.
आणि मग मी आता अजून एका मित्रानं त्यानं लावलं कॉल दुसऱ्या मित्राशी, तो कॉल त्यानं मग मला कॉल केला आहे आणि मला म्हणतो की सर मला असं असं म्हणत होते र, काय बोललायस, काय का केलायस, वाकडं बोललायस म्हण, कुठल्या तर राष्ट्रवादीच्या काँग्रेसकडच्या नेत्याला कॉल केलेला म्हणतो असं तसं.
बर.
मी म्हणलं असं काहीच केलं नाही म्हणे. मी तर त्यांना म्हणलो की माझा मित्र होता आणि त्यालाच बोलायला लावलो म्हणलो, त्यानं काय सांगितलं काय माहिती म्हणलो मी. आता म्हणलं असन बी तू कार्यकर्ता आहेच म्हणलं असन म्हणलं मी.
बर.
मग तो म्हणायला लागला की आता तुझे 3 दिवस भरले, 2 दिवस मिस पंचिंग झाले असं मला सांगायला आहे त्याच्याजवळून.
हं, हं,
मी म्हणलं असं होऊ शकत नाही तर म्हणलं, 5 दिवस भरले त्याच्यासोबतच मी पंचिंग केलं आहे आणि त्यासोबतच मी सुट्टीवर होतो म्हणलो.
हं.
मग ते देतच नाही सर त्यांनी पैसे.
बर.
त्यांनी म्हणतात तू HRला बोल, HRचा नंबर दिला. HR म्हणतं माझा काय संबंध नाही, तू डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरशी बोलून घे म्हणतं.
हं.
आणि माझ्या मित्राची पेमेंट रात्रीच झाली 2900 रुपये माझ्याबरोबर जॉईनिंग होऊन.
कुठं काम केलं तू?
इथं सणसवाडीला हर्षगोगल कंपनी.
सणसवाडी, पुणे.
हां, पुण्यामध्ये.
आता कुठे आहे?
आता सध्या मी गावी आहे सर.
किती दिवस काम केलंय?
तिथं सर 5 दिवस वर्क केले सर तिथं.
काय?
5 दिवस.
आता 5 दिवसाच्या पेमेंटसाठी फोन केलाय का मला?
तर पण मित्राची पण 5 दिवसाचीच पेमेंट आलेली आणि माझी पण 5 दिवसाची नाही दिलं. तेच ना मग विषय.
काय काम होतं तिथं?
तिथं कंपनीमध्ये काम होतं सर, CNC Turner मशीनवर.
बर.
हां.
बर.
गावचाच मित्र होता, आम्ही दोघं सोबतच लागलेलो तिथं ITIवरती जॉबला.
हां.
आणि तो पण काम सोडलेला आणि मी गावाकडे गेलेलो त्या दिवशी.
बर.
मी म्हणलो तू जा रे, कंटिन्यू कर काम तिथं. तो म्हणला तू नाही तर मी नाही, मी सोडतो काम म्हणला. त्यानं दुसरीकडे जॉईन झाला, मी गावाकडेच आहे. आणि मग तो काल मला कॉल केलेला की मित्र गावाकडला, गावाकडे मी होतो तर त्यानं कॉल केला तिथून मला, तुझी पेमेंट झाली का? मी म्हणलं नाही अजून, माझी आली बघ म्हणला 2900 रुपये. मग मी सरांना कॉल केला आज. सर म्हणते तुझं तू वाकडं बोलू राहिला असं तसं. मी काहीच वाकडं बोलायला नाही त्यांना. तर मी एवढाच मुद्दा मांडला की सर माझ्या मित्राचं बरोबर मी होतो, त्याची पेमेंट 900 माझीच काय अडकवली तुम्ही म्हणलं.
उडीत बोलून पेमेंट घेऊन टाकायची ना.
मी व्यवस्थितच बोललो सर, हाच मुद्दा बोललो मी, बाकी काहीच बोललो नाही त्यांना, वाकडं एक बी शब्द बोललो नाही.
हं.
आता ते काय त्यांचं काय म्हणणं आहे काय माहिती, आता ते बघतो उद्या करतो उद्या असं तसंच घालायले.
हं, हं.
HRला बोल म्हणलं की HR म्हणतं तुझ्या कॉन्ट्रॅक्टदारला बोल, माझ्याकडे असते का तू? त्याने उदाहरण देऊ राहिले मला की तू शेतात ज्या काम करतोस त्या मालकाकडून पैसे घेतोस का, का आमच्याकडून घेतोस का, असं तसं बोलू लागले तिने मला. आणि कॉन्ट्रॅक्टदार HRचा नंबर देतो. आणि कॉन्ट्रॅक्टदारला फोन केला तर कॉन्ट्रॅक्टदार म्हणतं आम्ही देऊ शकत नाही, तू सांगून गेला नाही असं आणि तसं. मी म्हणलं मग सरला कॉन्ट्रॅक्टदारला की सर तुम्ही माझ्या मित्राचे दिले त्याला, त्यानं काहीच न करणार ती माझ्याबरोबरच जॉईनिंग होऊन, आणि माझं असं तुम्ही अडवता म्हणजे कसं नाही इन्साफी की नाही सर म्हणलो.
हं.
मला पण पैसे लागतील का नाही, मला कसं वाटतंय म्हणलं, तुम्ही जर माझ्या जागी राहिला तुम्हाला कसं वाटतं असेल म्हणलो, सेम सिच्युएशन झाल्यावर. मग ते काय बोलण्यात गेले तर डायरेक्ट कट करायला आहेत फोन.
नाव काय त्याचं पेमेंट देणार?
गणेश मंदाकनी सर आहेत.
गणेश
गणेश मंदाकनी सर.
मंदाकणे सर का?
हां.
आता काय पेमेंट देत नाही म्हणते का?
आता सर म्हणते उद्या बघू, विचारला मी बोलतो, आता सुट्टी त्यांची झाली आता म्हणे, उद्या बोलून तुला सांगतो म्हणला तर.
हं. हं. मग
मला वाटत नाही त्यांनी काही देणार आहेत वाटलं.
कोण सुपरवायझर आहे का ते?
हां, कॉन्ट्रॅक्टदार आहेत आमचे.
कॉन्ट्रॅक्टर. नाव काय मला त्याचं?
गणेश मंदाकनी सर.
बर. तुझं काय नाव म्हणजे ओळखील त्यांना?
हां. हां, माझं नाव महेश उबाळे.
बर, सांग मग, सांग नंबर त्याचा.
एक मिनिट सर.
सर 9822 73
98 22 73.
19 34.
नाव काय म्हणलं याचं?
Ganesh Mandake sir.
Ganesh Mandake sir का?
हां
बरं, चालू होतं.
हां.
गणेश मंदाकिन तुमचं?
माझं नाव महेश उबाळे.
बरं, चालू आहे, चालू, रिंग चालू आहे.
हो हो सर.
हॅलो.
गणेश बोलतोय का?
हां बोला.
हॅलो.
हां बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
हां.
बोला की.
अच्छा, ते महेश हुबाळे या व्यक्तीला ओळखतोय का?
काय?
महेश हुबाळे.
हां बोला ना.
तुमच्यापाशी काम केले म्हणतो हा व्यक्ती.
हां.
तर पेमेंटचं काय ते विषय म्हणतात, काय विषय ते?
तो आहे का तुमच्या पाशी आत्ता?
हो, बोला त्यांना. हॅलो महेश.
हां सर.
हां, बोल, ते बोलतो.
काय महेश,
हां बोला की सर.
आपलं काय बोलणं झालं होतं?
सर तुम्ही बोललेलं HRला बोलतो म्हणलेलं.
बरं, मग
मग HR sir म्हणतात तुमचं नाव सांगतात सर.
काय?
माझ्याकडे काय नाही म्हणतात. तू मला उदाहरणार्थ सांगतात की तू ज्या शेतात काम केलंस त्या शेतातलंच तू मालकाला कोण पैसे घ्यायचं असते की म्हणे, तू माझ्याकडे का मागतोय म्हणे, तू कॉन्ट्रॅक्टरलाच बोलतोस तुझ्या म्हणतो त्यांनी.
बरं, तुला म्हणलं गेटवर ये, आपण त्यांच्याशी बोलू.
हां. अहो सर मी
किती दिवसाची पेमेंट आहे याची? एक मिनिट थांब रे, ते हुबाळे.
हां
किती दिवसाची पेमेंट आहे?
सर माझे 5 दिवसाचे आहे.
5 दिवस. मग काम का सोडला?
अहो सर मी काम म्हणजे मी गावाकडे आहे सध्या, आता इथे नाही सध्या मी. आजोबाची तब्येत डाऊन आहे म्हणून मी गेलो नाही.
बर
आणि तो फारुख म्हणायचा आहे ना, तो काय केला आहे, मी येत नाही म्हणून तो पण गेला नाही कंपनीत त्या सोबतीला.
बर बर
असा विषय झाला आहे.
बर
आणि त्यांची पेमेंट केलेली आहे सर माझ्यासोबत जॉईनिंग होऊन, आणि माझी पेमेंट त्यांनी पेंडिंगवर ठेवल्यात. आणि मी विचारलो तर सर म्हणतात तू राजीनामा दिलास का, कुणाला सांगून गेलास का, हे ते बोलायलेत मला.
बर
हां बरोबर आहे सर म्हणलं, तुमचं चुकत नाही म्हणलो, मी दिली नाही केली नाही म्हणलो, राजीनामा काहीच केलं नाही, मी बोललो पण नाही तुम्हाला म्हणलो.
बर.
पण त्याचं पेमेंट तो पण माझ्यासोबतच सोडून गेलेला आहे आणि मी पण एकदाच गेलेलो आहे म्हणलो सुट्टीवरती. पण तुम्ही माझी त्याची पेमेंट करता आणि माझी होल्ड करता, मला हेच म्हणायचं आहे, असं का?
ठीक आहे, एक मिनिट थांब. हॅलो, काय प्रॉब्लेम यांचा?
आता हे डेज किती आहेत ना ते मला बघावं लागेल साहेब, उद्या आता ऑफिसला गेलो.
अच्छा, काय पे हातावरचं पोट दिसतंय यांचं, कामगार आहे काय ते?
नाही नाही, आहे मला मान्य सगळं तुमचं, पण कसं राहतं ते काय याच्याच हातात नसतं सगळं, ते मॅनेजमेंटला आपण विचारावं लागतं.
हां हां.
याचे जे डेज कमी असतील, तिथे 5 दिवसाच्या वर होतं एखाद्या त्याचं पेमेंट दिलं कंपनीने, ते जर 5 दिवसाच्या खाली असेल तर नाही देत कंपनी कोणाचं पेमेंट.
तर 5 दिवस तो पण फारुख पण 5 दिवस केलेला आहे, मी पण 5 दिवसच केलेला आहे. त्याचे 2900 रुपये आलेले आहे. तुम्हाला आत्ता पाठवतो मी स्क्रीनशॉट त्याचे आलेली पैसे त्याच्या अकाउंटला.
कोणता विषय आहे?
प्रॉब्लेम आहे.
हां.
प्रॉब्लेम कोणाचा सध्या?
हॅलो.
तुझं फक्त तू बाकीच्यांचं काय सांगतोय? याला पेमेंट गेलं तेवढं. आता ते मला नाही माहित कोणाला किती गेलं पेमेंट. तुझा प्रॉब्लेम म्हणलं ना मी सांगतो तिथं, उद्या बोलतो तिथं.
हा चालतं की मग मला सांगा की मग मी कुठं काय म्हणलेलो का तुम्हाला सर?
कॉन्ट्रॅक्टर आहे का?
तू फोन करतोय ना.
हां. हॅलो.
असं तर नाही भेटत. क्लिअर येते याच्यात.
अच्छा.
ते काय करणार, फोन करून परेशान करणार नाही करणार ना काही.
हं. बघा गरीब माणूस आहे, काम केलंय म्हणतोय.
पण त्याला काय आम्ही काही वाईट बोललो का काय बोललोय, तो स्वतःहून एकदा नियम असतो काही कंपनीचा.
अच्छा, ओके.
त्या नियमात राहिलं तर आपल्याला काय करणार आपण.
राईट.
पण त्याच्यात पैसे घेऊन मला काय माहित नाही. तेच सांगत होतो तुला, तुझ्या जरी 10 रुपये असेल तर मला काय म्हणणार ना, तर तुला 9 रुपये घेऊन मला रुपया देते. जसं ती कंपनीत व्यवहार असतो.
चालेल चालेल, बघा काय ते विषय सॉल्व्ह करून टाका बघा गरीबाला, काय करायचं.
हो.